न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी, न्याय मला द्यावा, न्याय मला द्यावा. विश्व हीच बाग तूच तिचा माळी, विश्व हीच बाग तूच तिचा माळी. अहोरात्र श्रमतो तूच घाम गाळी, अहोरात्र श्रमतो तुझ घाम गाळी. भक्तिमुक्तीचा तू तुझ्यापाशी ठेवा, भक्तिमुक्तीचा तो तुझ्यापाशी ठेवा. न्याय मागितो मी, न्याय मागतो द्यावा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी, न्याय मला द्यावा, न्याय मला द्यावा. भले आज करिता ब्रह्म हत्या होई, भले आज करिता ब्रह्म हत्या होई. पाप झाले बघ येथे ठाई ठाई, पाप झाले बघ येथे ठाई ठाई. नास्तिकांना वाटे आज तुझा हेवा, नास्तिकांना वाटे आज तुझा हेवा. न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी, न्याय मला द्यावा. तुझा भक्त येते फोडितो तिजोरी, तुझा भक्त येते फोडितो तिजोरी. देवळात दिवसा करीतो हा चोरी, देवळात दिवसा करीतो हा चोरी. उलटी वाहे गंगा न्याय कोठे न्यावा, उलटी वाहे गंगा न्याय कोठे न्यावा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. कुणाचा कुणाला नाही विश्वास. कुणाचा कुणाला नाही विश्वास. तुझे दिव्य रूप दिसावे जगात. तुझे दिव्य रूप दिसावे जगात. शिनलो अनंता द्यावा मज विसावा. शिनलो अनंता द्यावा मज विसावा. न्याय मी मागितो न्याय मला द्यावा. न्याय मी मागितो न्याय मला द्यावा. न्यायाचा तिजोर राजू तुझ्या हाती देवा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्यायाचा तिजोरी तुझ्या हाती देवा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. न्याय मागितो मी न्याय मला द्यावा. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.